नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष वराडे Aeon IAS अकॅडमीच्या YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला लेक्चर सिरीजचा तिसरा व्हिडिओ आहे, यामध्ये आपण आर्थिक घडामोडी संदर्भात आज आपण दृष्टिक्षेप बघणार आहेत की महत्वाच्या ज्या काही बातम्या मागच्या 1 ते 1.5 वर्षातल्या आहेत त्या इथं आपण करणार आहे. याच्या आधी विद्यार्थी मित्रांनो, आपले दोन व्हिडिओ चालू घडामोडीचे आपण ऑलरेडी अपलोड केलेले आहे. ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितले नसेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथून ते व्हिडिओ तुम्ही आधी बघून द्या आणि मग तुम्ही तिसऱ्या व्हिडिओवर शिफ्ट होऊ शकता. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, जी पहिली बातमी आहे ती आहे ऑइल इंडियाला महारत्न दर्जा प्राप्त झाला या संदर्भातली. 3 ऑगस्ट 2023 रोजी सार्वजनिक उपक्रम विभागाने ऑइल इंडिया लिमिटेडला महारत्न दर्जा प्रदान केला. OIL ही महारत्न दर्जा प्राप्त करणारी 13वी कंपनी ठरली आहे, लक्षात ठेवा तुम्ही. आता महारत्न दर्जाबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. 19 मे 2010 पासून महारत्न दर्जा देण्यास सुरुवात झाली. केंद्र सरकार किंवा इतर CPSE म्हणजे सेंट्रल पब्लिक सेक्टर एंटरप्राइजेस चा थेट हिस्सा 51% किंवा त्याहून अधिक असलेल्या कंपन्यांना केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्या म्हटले जाते. ठीक आहे, आता दर्जासाठी आवश्यक निकष कोणते आहेत हे बघूया. कंपनीला नवरत्न दर्जा प्राप्त झालेला असावा. भारतीय स्टॉक एक्सचेंजवर ती स्पेसिफिक कंपनी सूचीबद्ध असावी म्हणजे लिस्टेड असावी. मागील 3 वर्षातील सरासरी वार्षिक उलाढाल 25,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त असावी. मागील 3 वर्षातील सरासरी वार्षिक निव्वळ मूल्य 15,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त असावे. मागील 3 वर्षातील वार्षिक निव्वळ नफा 5,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त असावा. आता ऑइल इंडिया लिमिटेड संदर्भात थोडी माहिती इथं जाणून घेऊया. सर्वप्रथम स्थापना कधी झाली? 18 फेब्रुवारी 1959 मध्ये. याचं मुख्यालय कुठे आहे? दुलियाजान, आसाम येथे आहे. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये आपण सहसा कन्फ्युज होतो. त्यानंतर भारताच्या ईशान्य भागात नाहरकटिया आणि मौरान या नव्याने शोधलेल्या तेल क्षेत्रांचा विस्तार आणि विकास करण्यासाठी स्थापन करण्यात आली. OIL ने 2010 मध्ये नवरत्न दर्जा मिळविला. त्यानंतर OIL सोबत 5 कंपन्यांना नवरत्न दर्जा प्राप्त करण्यात आलेला आहे. सार्वजनिक उपक्रम विभागाने 2023 मध्ये एकूण 5 केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांना नवरत्न दर्जा बहाल केला आहे. आता कोणत्या कोणत्या कंपन्या आहेत त्या? पहिला आहे ONGC विदेश लिमिटेड, ज्याला OVL म्हणतात. दुसरा आहे राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स RCF. तिसरा आहे RVNL railway Vikas Nigam limited. चौथा आहे इरकॉन इंटरनॅशनल लिमिटेड. पाचवा आहे राइट्स लिमिटेड. नवरत्न दर्जा प्राप्त कंपन्यांची संख्या आता 16 झालेली आहे. आयरकॉन ही 15वी तर राइट्स ही 16वी नवरत्न दर्जा प्राप्त कंपनी ठरलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे देखील लक्षात ठेवा तुम्ही. त्यानंतरची बातमी आहे, पहिल्या निर्यात प्रोत्साहन धोरणास मंजुरी मिळालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळाने 8 नोव्हेंबर 2023 रोजी महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या निर्यात प्रोत्साहन धोरणास मंजुरी दिली. त्यानंतर धोरणाचे उद्दिष्ट काय? सध्या राज्याची निर्यात 72 अब्ज डॉलर्स असून ती 150 अब्ज डॉलर्स पर्यंत वाढविणे ही पहिलं उद्दिष्ट. दुसरं आहे, पुढील 5 वर्षांमध्ये 30 निर्याती पायाभूत सुविधा विकास प्रकल्प विकसित करणे. 2030 पर्यंत देशाच्या 1 ट्रिलियन डॉलर निर्यातीच्या उद्दिष्टात राज्याचा 22% सहभाग साध्य करणे. त्यानंतर धोरणाची प्रमुख उद्दिष्टे कोणती आहेत? कालावधी आहे धोरणाचा 2027 ते 2028 पर्यंत. तरतूद किती आहे पैशांची? 4250 कोटी रुपये तरतूद करण्यात आलेली आहे. सुमारे 5000 MSME व मोठ्या उद्योग घटकांना याचा लाभ होईल. 40,000 रोजगार संधी निर्माण होऊन राज्याच्या निर्यातीमध्ये सध्याच्या 7% वरून 14% एवढी वाढ होण्यास मदत होईल. त्यानंतरची बातमी आहे, अमेरिका सर्वात मोठा व्यापारी भागीदार भारताचा बनलेला आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहामाहीत अमेरिका भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार म्हणून उदयास आला. वाणिज्य मंत्रालयाच्या प्राथमिक आकडेवारीनुसार एप्रिल सप्टेंबर 2023 दरम्यान भारत आणि अमेरिका यांच्यातील द्विपक्षीय व्यापार 59.67 अब्ज डॉलर होता. अमेरिका हा भारताचा व्यापार अधिवेश ट्रेड सरप्लस असलेल्या मोजक्या देशांपैकी एक आहे. म्हणजे ज्याला बॅलन्स ऑफ पेमेंट आपण म्हणतो, तर बॅलन्स ऑफ पेमेंट मध्ये आपला जो व्यापार आहे तो काय आहे? ट्रेड सरप्लस आहे अमेरिकेसोबत. द्विपक्षीय व्यापारात चीन दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यानंतरची बातमी GST अपीलीय न्यायाधिकरणासंदर्भात आहे. GST संबंधित वाद सोडवण्यासाठी सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये वस्तू व सेवा कर अपीलीय न्यायाधिकरणाच्या 31 खंडपीठाची स्थापना करण्यात येणार आहे. अर्थ मंत्रालयाने 14 सप्टेंबर 2023 रोजी या न्यायाधिकरणांच्या स्थापनेशी संबंधित अधिसूचना जारी केली आहे. सध्या कर अधिकाऱ्यांच्या निर्णयावर असमाधानी असलेल्या करदात्यांना संबंधित उच्च न्यायालयात दाद मागावी लागते. या बैठकीत GSTAT चे अध्यक्ष आणि सदस्यांसाठी कमाल वयाची मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. न्यायाधिकरणाच्या अध्यक्षांसाठी कमाल वयोमर्यादा 70 वर्षे तर सदस्यांसाठी कमाल मर्यादा 67 वर्षे असेल. तसेच यापूर्वी नियुक्तीचे किमान वय नमूद केलेले नव्हते, ते आता 50 वर्षे करण्याची शिफारस करण्यात आली आहे. त्यानंतर GSTAT बद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. GSTAT म्हणजे Goods and Services Tax Appellate Tribunal. CGST कायदा 2017च्या कलम 109 नुसार स्थापन करणे अनिवार्य होते. प्रमुख खंडपीठ याचं नवी दिल्ली येथे आहे. रचना अध्यक्ष, तांत्रिक सदस्य, केंद्र आणि राज्य प्रत्येकी एक आहे. विवादाचे निराकरण करण्यासाठी याची निर्मिती करण्यात आलेली आहे. हे GST कायद्यातील द्वितीय अपीलचे मंच आणि केंद्र राज्यामधील विवाद निराकरणाचे पहिले सामायिक मंच आहे. त्यानंतरची पुढील बातमी आहे, देशातील पहिले UPI ATM. म्हणजे जसं आपण ATM मध्ये जातो, आपल्याला कोणते क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्डच्या माध्यमातून आपण विद्यार्थी मित्रांनो पैसे काढतो, तर आता या क्रेडिट आणि डेबिट कार्डची देखील आवश्यकता नसेल. तुमच्याकडे जर UPI payment आहे तर UPI माध्यमातून सुद्धा तुम्ही ATM मधून पैसे विड्रॉ करू शकता. हिताची पेमेंट सर्व्हिसेसने व्हाईट लेबल ATM म्हणून देशातील पहिले UPI ATM सुरू केले आहे. NPCI सहकार्याने सुरू करण्यात आलेला या ATM चे 5 सप्टेंबर 2023 रोजी मुंबईत ग्लोबल फिनटेक फेस्ट मध्ये सादरीकरण करण्यात आले. UPI ATM cardless रोख पैसे काढण्यासाठी सुविधा देते. प्रत्यक्ष डेबिट किंवा क्रेडिट कार्ड बाळगण्याची गरज नाहीशी करते. जपान स्थित हिताची पेमेंट सर्व्हिसेस सध्या रोख ठेव सुविधा देणारी एकमेव व्हाईट लेबल ATM operator आहे. त्यानंतरची बातमी कॉर्पोरेट कर्ज बाजार विकास निधी मधून. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 28 जुलै 2023 रोजी कॉर्पोरेट कर्ज बाजार विकास निधीचे कॉर्पोरेट डेप्ट मार्केट डेव्हलपमेंट फंड देखील म्हणतात याचे उद्घाटन केले. GFCD हा आर्थिक व्यवहार विभागाद्वारे स्थापन केलेला आणि national credit guarantee trustee company लिमिटेडद्वारे व्यवस्थापित केलेला ट्रस्ट फंड आहे. ही योजना CDMDF द्वारे उभारलेल्या कर्जासाठी संपूर्ण हमी कवच प्रदान करते. त्यानंतरची बातमी आहे PM मित्र पार्क संदर्भात. केंद्र सरकारने वस्त्रोद्योगासाठी 7 PM मित्र पार्क स्थापन करण्यासाठी 17 मार्च 2023 रोजी ठिकाणांची घोषणा केली. पंतप्रधानांच्या 5F विजनचे farm to fibre to factory to fashion to foreign प्रेरित PM मित्र पार्क्स भारताला कापड उत्पादन आणि निर्यातीसाठी जागतिक केंद्र बनवण्याच्या सरकारच्या संकल्पनेला प्रत्यक्षात आणण्यासाठी एक मोठे पाऊल आहे. आता 7 PM मित्र पार्क्स कुठे कुठे स्थापन करण्यात येणार आहे? पहिला आहे मध्य प्रदेशमध्ये धार येथं, दुसरा आहे गुजरातमध्ये नवसारी येथं, तिसरा आहे महाराष्ट्रामध्ये अमरावती येथं, चौथा आहे कर्नाटकमध्ये कलबुर्गी येथं, उत्तर प्रदेशमध्ये लखनौ येथं, तेलंगणामध्ये वारंगल येथं आणि तामिळनाडूमध्ये विरुधुनगर येथं. ठीक आहे. त्यानंतर PM मित्र पार्क या स्कीम बद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. PM mega integrated textile regions and apparels म्हणतात. अंमलबजावणी कोण करत आहे? वस्त्रोद्योग मंत्रालय करत आहे. एकूण खर्च किती आहे? 4445 कोटी रुपये आहे. उद्देश काय आहे? भारताला संयुक्त राष्ट्राचे शाश्वत विकास उद्दिष्ट क्रमांक 9 गाठायचे आहे. त्यानंतर योजनेअंतर्गत केंद्र सरकार प्रत्येक ग्रीनफील्ड मित्र पार्कसाठी 500 कोटी रुपये आणि प्रत्येक ब्राउनफील्ड पार्कसाठी 200 कोटी रुपयापर्यंतच्या सामान्य पायाभूत सुविधांच्या विकासासाठी भांडवल सहाय्य प्रदान करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये ग्रीनफील्ड प्रकल्प म्हणजे कोणता? जो प्रकल्प शून्यापासून सुरुवात होत असेल त्याला ग्रीनफील्ड प्रकल्प म्हणतात. आणि ब्राउनफील्ड प्रकल्प म्हणजे काय? जो ऑलरेडी एस्टॅब्लिश होता पण काही कारणास्तव बंद होता, त्याला परत पुनर्जीवित करण्यात येते, अशा प्रकल्पांना ब्राउनफील्ड प्रकल्प म्हणतात. प्रत्येक पार्कमध्ये थेट 1 लाख रोजगार आणि अप्रत्यक्षपणे आणखी 2 लाख नोकऱ्या निर्माण होण्याची अपेक्षा आहे. त्यानंतर इजिप्तचा समावेश न्यू डेव्हलपमेंट बँकमध्ये झालेला आहे. इजिप्त 22 मार्च 2023 रोजी अधिकृतपणे ब्रिक्सच्या न्यू डेव्हलपमेंट बँकेचा सदस्य झाला. आता न्यू डेव्हलपमेंट बँकेसंदर्भात थोडी माहिती जाणून घेऊया. फोर्टालेझा येथे 6व्या ब्रिक्स शिखर परिषदेत भागीदार राष्ट्रांनी आंतरसरकारी करारावर स्वाक्षरी केल्यानंतर जुलै 2014 मध्ये ब्रिक्सच्या न्यू डेव्हलपमेंट बँकेची स्थापना करण्यात आली. जुलै 2015 मध्ये बँक कार्यरत झाली. आता या बँके संदर्भात थोडी माहिती घेऊया. मुख्यालय कुठे याचं? शांघाय, चीन इथं आहे. संस्थापक देश कोणते आहेत? ब्रिक्स कंट्री ज्या आहेत त्या. एकूण सदस्य 9 आहेत. ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका, बांगलादेश, संयुक्त अरब अमिरात, उरुग्वे आणि इजिप्त. प्रादेशिक कार्यालय कुठे आहे या बँकेचे? जोहान्सबर्ग, साओ पाउलो, मॉस्को. आणि बँकेची उद्दिष्टे काय ते लक्षात ठेवा. सदस्य देशांच्या विकासाला चालना देणे, आर्थिक विकासाचे समर्थन करणे, स्पर्धात्मकतेला चालना देणे आणि रोजगार निर्मिती सुलभ करणे, विकसनशील देशांमध्ये ज्ञान सामायिकरण मंच तयार करणे. त्यानंतरची बातमी आहे नवीन वस्त्रोद्योग धोरण. 2023 ते 2028 यासाठीच्या नव्या वस्त्रोद्योग धोरणाला राज्य मंत्रिमंडळाने 30 मे 2023 रोजी मान्यता दिली आहे. यापूर्वी 2011-17 आणि 2018-23 असे वस्त्रोद्योग धोरण जाहीर करण्यात आले होते. आता या नवीन धोरणाची वैशिष्ट्ये कोणती आहेत? पुढील 5 वर्षांसाठी लक्ष काय आहे? कापसाची प्रक्रिया क्षमता 30 वरून 80% वाढवणे, 25,000 कोटी रुपयांची गुंतवणूक आकर्षित करणे, 5 लाखांपर्यंत रोजगार निर्मिती करणे. नंतर वस्त्रोद्योग आयुक्तालय आणि रेशीम संचालनालयाचे विलीनीकरण करून वस्त्रोद्योग व रेशीम आयुक्तालयाची निर्मिती करण्यात येणार आहे. आता राज्यात 6 तांत्रिक वस्त्रोद्योग पार्क स्थापन करण्याचे देखील उद्दिष्ट आहे. 3 महामंडळाच्या कार्यात्मक विलीनीकरणाद्वारे एक वैधानिक महामंडळ म्हणून महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग विकास महामंडळ तयार करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील 5 कापड पैठणी साडी, हिमरू, करवटकाठी, खाणा फॅब्रिक आणि घोंगडी हे पारंपरिक कापड म्हणून ओळखले जातात. त्यानंतर 2000 रुपयाची नोट जी लॉन्च करण्यात आली होती ती आता गव्हर्नमेंटनं बंद केली आहे. 19 मे 2023 रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने 2000 रुपयांच्या नोटा चलनातून काढून घेण्याची घोषणा केली. 8 नोव्हेंबर 2016 रोजी 1000 आणि 500 रुपये मूल्याच्या नोटा बाद करून 2000 रुपयाची नोट बाजारात नव्याने आणली गेली होती. रिझर्व्ह बँकेच्या निवेदनानुसार 2000ची नोट 30 सप्टेंबर 2023 पर्यंत व्यवहारात होती. त्यानंतरची बातमी आहे HDFC limited आणि HDFC बँकेचे विलीनीकरण झाले. विद्यार्थी मित्रांनो, देशातील गृह वित्त क्षेत्रातील सर्वात मोठी कंपनी HDFC limited ही 1 जुलै 2023 रोजी HDFC बँकेमध्ये विलीन झाली. आता HDFC बँकेबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. मालमत्तेनुसार देशातील खाजगी क्षेत्रातील सर्वात मोठी बँक आहे. बाजार भांडवलानुसार देशातील सर्वात मोठी बँक, बाजार भांडवलानुसार जगातील 5वी सर्वात मोठी बँक आणि बाजार भांडवलानुसार देशातील तिसरी सर्वात मोठी कंपनी. आता नंतरची बातमी आहे, 16वा वित्त आयोग स्थापन करण्यात आलेला. विद्यार्थी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने 29 नोव्हेंबर 2023 रोजी 16व्या वित्त आयोगासाठी सेवा व शर्तींना मंजुरी दिली आहे. केंद्र व राज्यांमध्ये करांचे वाटप, राज्यांना केंद्राकडून आवश्यक असलेला निधी या संदर्भात वित्त आयोग केंद्र सरकारला शिफारसी करणार आहे. 16वा वित्त आयोग 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत आपला अहवाल सादर करेल. शिफारसी पुढील 5 वर्षांसाठी म्हणजे 1 एप्रिल 2026 ते मार्च 2031 या कालावधीत लागू केल्या जातील. आता वित्त आयोगासंदर्भात थोडी माहिती घेऊया. राज्यघटनेच्या कलम 280 अंतर्गत स्थापन करण्यात येते. दर 5 वर्षांनी किंवा आवश्यकतेनुसार भारताचे राष्ट्रपती वित्त आयोगाची स्थापना करू शकतात. वित्त आयोगामध्ये राष्ट्रपतींनी नियुक्त केलेला एक अध्यक्ष आणि इतर किमान 4 सदस्य असतात. संसदेचे अध्यक्ष व सदस्य यांची अर्हता वित्त आयोग कायदा 1951 नुसार निश्चित केली आहे. आता याच्या आधी कोणत्या कोणत्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते हे लक्षात ठेवा. 12वा वित्त आयोग सी रंगराजन, 13वा वित्त आयोग डॉक्टर विजय केळकर, 14वा वित्त आयोग डॉक्टर YV Reddy, 15वा वित्त आयोग NK Singh यांचा कार्यकाळ 2020 ते 2025 साठी होता आणि 16वा वित्त आयोग अरविंद पंगरिया यांचा कार्यकाळ 2025 ते 2030 दरम्यान राहील. त्यानंतरची पुढील बातमी आहे जागतिक गुंतवणूक अहवाल 2023. 5 जुलै 2023 रोजी प्रसिद्ध झालेल्या UNCTADच्या जागतिक गुंतवणूक अहवाल 2023 नुसार आशियातील विकसनशील देशांमध्ये थेट परकीय 2022 मध्ये 662 अब्ज डॉलरवर स्थिर केली. विकसित अर्थव्यवस्थांच्या तुलनेत विकसनशील देशांना FDI चा प्रवाह जास्त नोंदवला गेला आहे. सर्वाधिक FDI प्राप्त देशांच्या यादीत भारत 8व्या क्रमांकावर आहे. त्यामध्ये सर्वाधिक FDI प्राप्त देश कोणते कोणते आहे? टॉपचे अमेरिका आहे, दुसऱ्या क्रमांकावर चीन, तिसऱ्या क्रमांकावर सिंगापूर आणि 8व्या क्रमांकावर भारत आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर सर्वाधिक FDI गुंतवणूक करणारे जे देश आहे म्हणजे जिथून आउटफ्लो झाला ते कोणते कोणते होते? पहिला अमेरिका, दुसरा जपान, तिसरा चीन आणि भारत याच्यामध्ये 1व्या क्रमांकावर आहे, 20व्या क्रमांकावर होता. ठीक आहे. त्यानंतर थेट परकीय गुंतवणुकीत वाढ झाली आहे भारतामध्ये, ते बघूया. भारतीय रिझर्व्ह बँकेने 12 सप्टेंबर 2023 रोजी भारतीय कंपन्यांची परकीय दायित्व आणि मालमत्तेची वार्षिक गणना 2022-23 अहवाल प्रकाशित केला. या गणनेनुसार 2022-23 या आर्थिक वर्षात अमेरिका भारतातील थेट विदेशी गुंतवणुकीचा प्रमुख स्रोत ठरला आहे. आता भारतात सर्वाधिक FDI गुंतवणूक करणारे देश कोणते कोणते आहेत ते जाणून घेऊया. पहिल्या क्रमांकावर अमेरिका, दुसऱ्या क्रमांकावर मॉरिशस, तिसऱ्या क्रमांकावर UK, चौथ्या क्रमांकावर सिंगापूर आणि पाचव्या क्रमांकावर नेदरलँड. त्यानंतर भारताने सर्वाधिक FDI गुंतवणूक केलेले देश, त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर सिंगापूर, दुसऱ्या क्रमांकावर अमेरिका, तिसऱ्या क्रमांकावर UK, चौथ्या क्रमांकावर नेदरलँड आणि पाचव्या क्रमांकावर युनायटेड अरब एमिराट्स. त्यानंतरची बातमी आहे सुरत डायमंड बोर्सचे उद्घाटन. जगातील सर्वात मोठी इमारत जी आहे ती आता सुरत डायमंड बोर्सची बनते. जगातील सर्वात मोठे व्यापारी संकुल असलेल्या सुरत डायमंड बोर्सचे 17 डिसेंबर 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झाले. हिरे आणि दागिने व्यापारासाठीचे हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे केंद्र असून यामध्ये अनेक अत्याधुनिक सोयी सुविधा करण्यात आलेल्या आहेत. सुरत जवळील खाजोड गावातील 35.54 एकर जागेवर सुरत डायमंड बोर्सची उभारणी करण्यात आली आहे. अमेरिकेतील पेंटागॉन कार्यालयाला मागे टाकत हे जगातील सर्वात मोठे कार्यालय संकुल ठरले आहे. त्यानंतर सर्वाधिक लांबीचे राष्ट्रीय महामार्ग आता महाराष्ट्रातून जात आहेत. देशात सध्या 1,46,145 किलोमीटर लांबीचे राष्ट्रीय महामार्ग असून देशात सर्वाधिक लांबीचे 18,459 किलोमीटरचे राष्ट्रीय महामार्ग महाराष्ट्रात असल्याची माहिती 14 डिसेंबर 2023 रोजी केंद्रीय राष्ट्रीय महामार्ग तसेच भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. त्यानंतर उत्तर प्रदेश दुसऱ्या क्रमांकावर येतं आणि राजस्थान तिसऱ्या क्रमांकावर येतं, हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्र. पुढील बातमी आहे SSE वर नोंदणी होणारी पहिली स्वयंसेवी संस्था म्हणजे राष्ट्रीय शेअर बाजाराच्या सोशल स्टॉक एक्सचेंजवर 14 डिसेंबर 2023 रोजी पहिली स्वयंसेवी संस्थेची नोंदणी करण्यात आली. या एक्सचेंजवर पहिली नोंदणीकृत संस्था होण्याचा मान बंगळुरूच्या SGBS उन्नती फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेने मिळविला आहे. ही ना नफा ना तोटा या तत्वावर चालणारी संस्था असून तरुणांना कौशल्य विकासासाठी प्रशिक्षण देण्याची ही संस्था काम करते. या संस्थेची स्थापना 2011 मध्ये रमेश स्वामी यांनी केली. त्यानंतर जागतिक गुंतवणूक परिषद भारतामध्ये ऑर्गनाईज करण्यात आली होती. 11 ते 14 डिसेंबर 2023 या कालावधीत यशोभूमी नवी दिल्ली येथे 27वी जागतिक गुंतवणूक परिषद आयोजित करण्यात आली. राष्ट्रीय गुंतवणूक प्रोत्साहन आणि सुविधा संस्था आणि World Association of Investment Promotional Agencies यांनी या परिषदेचे आयोजन केले होते. हे लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. गुंतवणूकदाराचे सशक्तीकरण भविष्यातील वाढीसाठी IPS ही या परिषदेची थीम आहे. भारतात पहिल्यांदाच या परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर श्रीलंकेत SBI ची शाखा तिथे लॉन्च करण्यात आली. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2 नोव्हेंबर 2023 रोजी श्रीलंकेतील त्रिंकोमली शहरात स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेचे उद्घाटन केले. दुसरी जी शाखा आहे ती जाफना येथे उघडण्यात आली आहे. भारतीय स्टेट बँक ही श्रीलंकन रुपया भारतीय रुपया व्यापार यशस्वीरित्या सुरू करणारी श्रीलंकेतील पहिली विदेशी बँक ठरली आहे. त्यानंतर IDFC आणि IDFC first बँकेचे विलीनीकरण करण्यात आले. भारतीय स्पर्धा आयोगाने 17 ऑक्टोबर 2023 रोजी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट फायनान्स कंपनी आणि infrastructure development finance company first bank यांच्या विलीनीकरणास मान्यता दिली. IDFC लिमिटेडला एप्रिल 2014 मध्ये बँक स्थापन करण्यासाठी RBI ने तत्वतः मान्यता दिली होती. त्यामुळे IDFC बँकेची निर्मिती झाली. बँकेने ऑक्टोबर 2015 मध्ये आपले कामकाज सुरू केले. IDFC bank आणि कॅपिटल फर्स्टचे 2018 साली विलीनीकरण झाले होते. या विलीनीकरणानंतर नाव बदलून IDFC first bank असे करण्यात आले होते. त्यानंतरची बातमी आहे सामाजिक प्रभाव बॉन्ड. राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेने नाबार्ड 29 सप्टेंबर 2023 रोजी देशातील पहिले सामाजिक प्रभाव bond social impact bond stock एक्सचेंजवर सूचीबद्ध केले. या बॉन्डमध्ये नाबार्डने बाजारातून 1000 कोटी रुपये उभारले आहेत. त्यानंतर पहिल्यांदाच भारतीय रुपयात पेमेंट. भारत आणि संयुक्त अरब अमिरात यांनी आपापल्या स्थानिक चलनांचा वापर करून द्विपक्षीय व्यापार समझोता सुरू केला आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन आणि Abu Dhabi national oil company कडून खरेदी केलेल्या 1 दशलक्ष बॅरल तेलासाठी रुपयामध्ये पेमेंट केले. भारताने पहिल्यांदाच कच्च्या तेलाचे पेमेंट UAE ला भारतीय रुपयात केले आहे. त्यानंतर AU small finance bank बद्दल माहिती आहे. AU small finance bank 8 August 2023 रोजी सर्व ग्राहकांना 365 दिवसांसाठी 2447 व्हिडिओ बँकिंग सुविधा मोफत देणारी भारतातील पहिली बँक बनली आहे. ही भारतातील सर्वात मोठी लघु वित्त बँक आहे. त्यानंतर भारताला सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त. अनिवासी भारतीयांनी देशात पाठवलेले पैसे वर्षभरात 24% वाढून 2023 या आर्थिक वर्षामध्ये सुमारे 112.5 अब्ज डॉलर झाले आहेत. भारत हा जागतिक स्तरावर सर्वाधिक रेमिटन्स प्राप्त करणारा देश ठरला आहे. 2020-21 साठी भारतीय रिझर्व्ह बँकेने केलेल्या सर्वेक्षणाच्या आधारे भारतातील आवक रेमिटन्स मध्ये अमेरिकेचा सर्वाधिक म्हणजे 23.4% वाटा, त्यानंतर UAEचा 18% वाटा आणि UKचा 6.8% वाटा यांचा क्रमांक लागतो. त्यानंतरची बातमी आहे, SDGच्या दिशेनं प्रगतीचा मागोवा घेणारे भोपाळ हे भारतातील पहिले शहर ठरले आहे. भोपाळ महानगरपालिका, UN habitat आणि 23हून अधिक स्थानिक भागधारकांनी 2023च्या अजेंड्याच्या दिशेने प्रगतीचा मागोवा घेण्यासाठी ऐच्छिक स्थानिक पुनरावलोकनाच्या उद्देशाने भागीदारी केली आहे. भोपाळ हे संयुक्त राष्ट्रांनी दिलेले शाश्वत विकास लक्ष्याचे स्थानिकीकरण स्वीकारणारे भारतातील पहिले शहर बनले आहे. त्यानंतरची बातमी विदर्भासंदर्भात आहे. विदर्भातील उद्योगांसाठी AID ची स्थापना. आता हे AID काय विद्यार्थी मित्रांनो, हे आहे असोसिएशन फॉर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट. विदर्भातील उद्योगांचा विकास व्हावा, मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती व्हावी या उद्देशाने असोसिएशन फॉर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटची स्थापना करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून आकारला आलेल्या या संघटनेतर्फे जानेवारी 2024 मध्ये नागपूर शहरात ॲडव्हान्टेज विदर्भ या मध्यवर्ती संकल्पनेवर आधारित खासदार औद्योगिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ज्या काही महत्त्वपूर्ण आर्थिक घडामोडी आहे मागच्या 1 ते 1.5 वर्षातल्या, त्या इथं आपण सविस्तररित्या बघितलेल्या आहेत. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.